आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. यवतमाळ जिल्ह्यात दुर्गोत्सवाचा उत्साह, महिला पुरुष गरबा खेळून अर्पण करत आहेत भक्तिभाव. साताऱ्यातल्या नागझरीच्या श्री सिद्धनाथाचा काढण्यात आला भव्य पालखी सोहळा. राज्यभरातून आलेल्या हजारो भाविकांनी जयघोषात केली गुलाल खोबऱ्याची उधळण. रायगड किल्ल्याच्या रोपवेवर आपत्कालीन परिस्थितीत मदत आणि बचाव कार्य कसं करावं याचा NDRF, police आणि प्रशासनाचा थरारक बचाव सराव. भंडारा जिल्ह्यातल्या कोका अभयारण्यात पर्यटन हंगामाला सुरुवात, स्थानिकांना खुलं होणार रोजगाराचं नवं दालन. अनुसूचित जमातीत समावेश व्हावा या मागणीसाठी धनगर समाजानं जालना शहरात काढला मोर्चा. शेळ्या मेंढ्या रस्त्यावर उतरवून केलं अंबड चौफुली इथं रास्ता रोको. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतीच्या झालेल्या नुकसानीची तातडीनं भरपाई मिळावी तसंच इतर मागण्यांसाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा अंबाजोगाई इथं मोर्चा. आणि गडचिरोलीत भामरागड परिसरात सुरक्षा दलांवर हल्ला करण्याचा कट आखणाऱ्या कट्टर नक्षलवादी समर्थकाला पोलिसांनी भामरागड इथं केली अटक.